जीवन, ए जीवन, तुझ्या मोबाईल मधून शूट करते, काय बोलतात ते.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी पाच तारखेपासून आजपर्यंत सर्वांनी जी काही भावना आपली या ठिकाणी व्यक्त केली, आपले मनापासून आभार मानतो. या ठिकाणी ज्या काही डेअरी इंडस्ट्रीज होत्या त्याच्यावरती इन इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी, आयकर विभागाने त्यांची तपासणी करण्याचं जे काही त्यांची तपासणी ते करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी गोविंदला मला त्या ठिकाणी निवडलं आणि माझं स्वतःचं निवासस्थान, दुबई, पुण्याचं निवासस्थान, या सर्व ठिकाणी त्यांनी अशा प्रकारच्या रेड आयोजित केल्या होत्या. यामध्ये त्यांना काही कुठे काही सापडलेलं नाही. त्यांनी जी काही माझ्याकडं कॅश होती ती फक्त दोन लाख पस्तीस हजारच होती आणि ती त्यांनी मला परत दिलेली आहे, ते काही घेऊन गेलेले नाही. त्याचबरोबर लॉकरमध्ये घरी असणारं जे काही दागिने होते ते सुद्धा त्यांनी नेलेले नाही. ते त्यांची जी काही प्रिस्क्राईब त्यांची होती त्याच्या सर्व आतच होती, त्यामुळे त्यांनी त्यालाही काही हात लावलेला नाही आणि त्यांना काही माझ्याकडं सापडलेलं नाही किंवा भूमीच्या व्यवहारात सुद्धा काही त्यांना तफावत कुठेही आढळलेली नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार किंवा अनुचित वागणं बोलणं झालेलं नाही. त्यांना आपण पूर्णपणे सहकार्य केलं, त्यांना जे पाहिजे ते सर्व दिलं, त्याप्रमाणे त्यांनी त्यांची तपासणी केली आणि ते आता इथून गेलेले आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी ते समर्थन मला दिलं, आमच्या कुटुंबियांना दिलं, याबद्दल मी रामराजे साहेब, रघुनाथराजे आणि सुद्धा असणारे सर्वच मी आपला मनापासून या ठिकाणी आभार.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.